माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या राजकारणाच्या सुरुवातीपासून त्यांच्यासोबत उभे राहून विकास आघाडी माध्यमातून जनतेशी संवाद साधून राजकारणाची सुरुवात जनार्दन दादा पाटील यांची झाली. जनार्दन दादा यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांच्या राजकारणाला तासगाव kavathemahankal मतदारसंघात बळ दिले. एक छोटासा पदाधिकारी राजकारणातील रोपट्याला वटवृक्षात रूपांतरित करू शकतो हे जनार्दन दादा यांनी दाखवून दिले. कित्येक वर्ष भारतीय जनता पार्टीच्या सत्तेच्या काळात kavathemahankal तालुका अध्यक्ष म्हणून जनार्दन दादा पाटील यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. तसेच गोरगरीब जनतेसाठी प्रयत्न करून अनेक योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या. भाजपचे तालुका अध्यक्ष असताना kavathemahankal तालुक्याच्या विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी आणण्याचा प्रयत्न करून विकास कामे केली. sangli जिल्ह्यातील गोरगरीब जनतेसाठी अहोरात्र झटणारे एक पदाधिकारी म्हणून जनार्दन दादा यांची ओळख आहे. अशा कार्यकुशल नेतृत्व असणाऱ्या जनार्दन दादा पाटील यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक जनार्दन दादा पाटील मित्रपरिवार, sangli जिल्हा, बोरगाव ग्रामपंचायत सर्व पदाधिकारी, बोरगाव विकास सोसायटी सर्व पदाधिकारी, बोरगाव पाणीपुरवठा संस्था.